News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बागडपट्टीचा राजा सज्ज. दिलदार सिंग बीर यांच्या नेतृत्वाखाली हनुमान चालिसा पाठ व भजन संध्या आयोजित. 27 मार्च 2025. शहराच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जडणघडणीत आपलं वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान तर्फे यंदाही एक भव्य दिव्य आध्यात्मिक सोहळा आयोजित करण्यात आला आहे. नवी पेठ येथील पुरातन श्रीराम मंदिराच्या श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळाच्या सौजन्याने बागडपट्टीचा राजा पटांगण येथे गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी रात्री 8 वाजता सामूहिक हनुमान चालिसा पाठ व भजन संध्या मोठ्या उत्साहात साजरी झाली. या वर्षीच्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पांडुरंग, बालाजी भगवान आणि देवी पद्मावती यांच्या भव्य मूर्ती, त्याच्यासोबत आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजलेला भव्य देखावा, जो पाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली. या कार्यक्रमाच्या मागे ज्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रयत्न आहे ते म्हणजे बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग उर्फ बीर भैया. शहरातील तरुणाईमध्ये या कामामुळे वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्यासह अजय दराडे, किरण डफळ, कुणाल गोसके, वरुण मिस्किन यांच्यासह सर्व मंडळाचे पदाधिकारी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. परिसरातील सर्व भाविक भक्तांना सहकुटुंब आणि मित्रा परिवारासह व आध्यात्मिक सोहळ्यात सामील झाले होते.
गेल्या 2013 सालापासून बागडपट्टीचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ प्रतिष्ठान ट्रस्ट हे आपल्या नवी पेठमध्ये श्रीराम मंदिर, पुरातन श्रीराम मंदिराचे हनुमान चालिसाचा पाठ हा कंटिन्यू घेत आहे. हनुमान चालिसाचा पाठ या भागात घेण्याचा सर्वात जास्ती लाभ हा आम्हाला कोरोनामध्ये भेटला, कारण की आज नगर शहरात त्या काळात आपण पाहिलं कोरोनामध्ये अशी परिस्थिती होती की सगळीकडे अक्षरशः रस्ते बंद करण्यात आले, कितीतरी लोकांची त्याच्यात डेथ झाली. पण ते संकट हनुमान चालिसाचं जे वातावरण हे आमच्या बागडपट्टी भागात जे कायम राहिलं त्याच्यामुळे इथं ना आम्हाला रस्ता बंद करायची वेळ आली ना कोण आमच्या इथं असं दगावला. यासाठी हे हनुमान चालिसाचा पाठ या भागात होणं आणि या भागातला सगळा परिसर, आजूबाजूचे घरं सर्व पवित्र होऊन जातात. म्हणजे त्यांच्यावर अक्षरशः हनुमानाची आणि आमच्या दक्षिणमुखी मारुतीची, बागडपट्टीचा राजा गणपतीचे आणि श्रीराम मंदिरातले जे सगळे मंदिरातले ते करणारे जे भक्त आहेत सगळे ते हनुमान चालिसा सेवाकरी, त्यांच्यामुळं आम्हाला त्याच्यातनं एक खूप मोठं वाचायची संधी मिळाली आमच्या भागातल्या लोकांना. त्याच्यामुळे ते हनुमान चालिसा दरवर्षीप्रमाणे आम्ही चांगले चांगले करायचा प्रयत्न करत असतो. आतापर्यंत दरवर्षी हनुमान चालिसामध्ये आम्ही वेगवेगळे आरस, जसे आपण गणेश उत्सवामध्ये पाहतो त्याच पद्धतीचं आरस हे आम्ही हनुमान चालिसामध्ये करत होतो, करत आहे आणि इथून पुढे बी करत राहणार. आणि हनुमान चालिसा मध्ये सर्वात पहिले ही आरसची प्रथा ही बागडपट्टीचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळाने सुरुवात केली आणि ते आज तक आहेत आणि इथून पुढे कंटिन्यू चालू आहे. त्यासाठी सर्वप्रथम श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ नवी पेठ ट्रस्ट या मंडळाचे प्रीतमभाई महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मी खूप खूप आभार मानतो.
चे अध्यक्ष दिलदार सिंग बीर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली वर्षभर आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. तसेच गणेश उत्सव, हनुमान जयंती, हनुमान चालिसा, रामनवमी, शिवजयंती, वृक्षारोपण वगैरे आणखी सामाजिक आणि धार्मिक उपक्रम आम्ही राबवत असतो. तसेच या कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्व नागरिकांनी आणि भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हीच तुमची भक्ती आणि शक्ती आम्हाला इथून पुढे प्रेरणा देत राहील. आम्ही इथून पुढे असेच कार्यक्रम करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.